Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
कार्तिकीची महापूजा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडले हे महत्त्वाचे मुद्दे.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कार्तिकी एकादशी निमित्त आज पंढरपुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा पार पडली. त्यानंतर मंदिर समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरच्या विकासासाठी काही ठोस मुद्दे मांडले. दर्शन मंडपाचे 130 कोटी रुपयांचं काम सुरू असून त्याला गती देण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या.
मला वाटतं की 2 वर्षापूर्वी दर्शन मंडप जो आहे त्याला देखील 130 कोटी रुपये आपण मंजूर केले, त्याचं काम सुरू झालंय, वर्क ऑर्डर दिले, त्याचं काम कलेक्टर महोदय सगळे लोक तुमचं नाव काढतात, त्यामुळे हे जरा लवकर स्पीडमध्ये तुमच्या उंचीप्रमाणे फटाफट.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे असलेली MTDCच्या जागेला 30 वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलाय.
MTDCची जागा जी आहे ती मंदिर समितीकडेच आहे, पण त्या जागेचा काहीतरी करारनामा वाढवून द्यायचा आहे. तर कुमारजी, मी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना सांगतो आणि पुढे 30 वर्ष आणखी आपण त्याला वाढवून देऊ.
सिटी सर्वे क्रमांक 161 मधील जागा देखील मंदिर समितीला देऊ असं त्यांनी आश्वासन दिलंय. चंद्रभागा नदीचं प्रदूषण रोखण्यासंदर्भात लवकरच ठोस कृती कार्यक्रम राबवू असं देखील ते म्हणाले.
इंद्रायणीप्रमाणे चंद्रभागा आणि ज्या आपल्या नद्या आहेत या प्रदूषण मुक्त केल्या पाहिजे आणि त्यासाठी नक्की शासन पूर्णपणे जे जे काही करायचं ते करेल, एवढीच आपल्याला मी खात्री देतो.
शासकीय महापूजेचा मान मिळणाऱ्या वारकऱ्यांना वर्षभर एसटीचा मोफत पास देण्याऐवजी कायमस्वरूपी मोफत पास देण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलाय. यावेळी त्यांच्या समवेत पालकमंत्री जयकुमार गोरे, मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार तानाजी सावंत यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे CEO Kuldeep जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, पांडुरंगाच्या आशीर्वादानं सरकारनं कर्जमाफी करण्याचा निर्णय जाहीर केला. म्हणाले, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कामासाठी शासनानं 250 कोटी रुपये दिले आहेत.
आषाढीप्रमाणेच कार्तिकी वारीमध्ये देखील स्वच्छता आणि इतर सोयीसुविधांबाबत जिल्हा प्रशासनानं चांगलं काम केल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी तसंच जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांचं केलं कौतुक.
अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी, उत्तम नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि जिल्हाधिकारी मला म्हणाले, मला 5 कोटी रुपये पाहिजे. मी त्याच दिवशी ऑर्डर काढली 5 कोटीची, देऊन टाकले त्यांना. तर चांगलं काम करणारा अधिकारी आहे, पैशाने कुठं कमी पडता कामा नये. आणि म्हणून शासन नेहमीच प्रशासनाच्या मागं उभं राहिलेलं आहे.
Solapur विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा नसल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उशिरा समजलं. उशीर झाल्यामुळे श्रीकांत शिंदे यांचं विमान पुण्यात उतरवून ते मोटारीतून पंढरपूरला झाले दाखल. पंढरीत रंगला कार्तिकीचा सोहळा. 12 वॉच टॉवरवरून पोलिसांचं गर्दीवर नियंत्रण. 7 ठिकाणी आहेत तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र. पंढरीत पाऊस झाल्यामुळे सर्वत्र दलदल. गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे कार्तिकीत प्रथमच वारकऱ्यांची संख्या लक्षणीय घटली.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Solapur शहरात महापालिकेच्या माध्यमातून विविध ठिकाणी रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम सुरू. दैनिक सकाळच्या वतीनं सोलापुरात आज सकाळी पार पडली 10 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धा. हजारो स्पर्धक झाले सहभागी. खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना पाठवलं खरमरीत पत्र. केंद्र शासनाच्या स्वच्छ वायू उपक्रमातून निधी न दिल्याबद्दल लोकलेखा समितीकडे केली तक्रार.
सोलापुरातील विकास बँकेच्या वतीनं 5 ते 7 नोव्हेंबर दरम्यान सायंकाळी 6:30 ते 8:30 या वेळेत हेरिटेज लॉन्समध्ये होणार चैतन्य महाराज देगलूरकर यांचे 3 दिवसांचे प्रवचन. सोलापुरातील पूर्व भागात असलेल्या व्यंकटेश्वर मंदिरात ब्रह्मोत्सवानिमित्त गोविंदा गोविंदाचा गजर, उद्या होणार ब्रह्मोत्सवाचा समारोप. सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवरमध्ये आज स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांची होणार परिषद. राज्यभरातील सुमारे 200 तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार. Solapur महापालिकेनं 14 ठिकाणी आजोरा उचलण्याची मोहीम फत्ते करून स्वच्छतेचं काम जोमानं सुरू ठेवलंय. सोलापुरातील विजापूर रोडवर असलेल्या द्वारकाधीश मंदिरात आज पार पडणार सामुदायिक तुळशी विवाह सोहळा. महापूर आणि अतिवृष्टीमुळे Solapur जिल्हा परिषदेच्या 97 रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम पाठवणार शासनाकडे 5 कोटी रुपयांचा प्रस्ताव.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क: 9225179300.
बार्शी नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना व्याजानं पैसे पुरवून त्रास देणाऱ्या 7 सावकारांविरोधात दाखल करण्यात आले गुन्हे. पंढरपुरातील वाखरी येथील पालखी तळावर दरवर्षीप्रमाणे सुरू झाला जनावरांचा बाजार. यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर जनावरं विक्रीसाठी दाखल. साखर आयुक्तांनी आजवर राज्यातील 28 साखर कारखान्यांना दिलं गाळप परवाने. सोयाबीन, उडीद, मूग खरेदीसाठी Solapur जिल्ह्यात अकलूज, कुर्डुवाडी, मंगळवेढा, पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी आणि करमाळा या 7 ठिकाणी हमीभाव केंद्र उद्यापासून सुरू होणार. टीईटी परीक्षा निर्णयाच्या विरोधात राज्यभरातील 35 ते 40 शिक्षक संघटना 9 नोव्हेंबर रोजी राज्यभरात जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार मूकमोर्चा.
Kia, movement that inspires.
October महिन्यातील वाहन विक्रीमुळे जीएसटी संकलन वाढलं. 1,96,000 कोटींवर पोहोचलं जीएसटी संकलन. नागपुरातील ठेकेदारांचे 150 कोटी रुपयांची बिलं थकली. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काम न करण्याचा ठेकेदारांनी घेतला निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी फेब्रुवारी महिन्यात शिर्डी दौरा करणार. श्रीहरिकोटा इथून इस्रो आज सुमारे 4000 किलो वजनाचा CMS-03 हा उपग्रह सायंकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी अवकाशात प्रक्षेपित करणार. महिला वन डे वर्ल्ड कप स्पर्धेत आज भारत विरुद्ध आफ्रिका यांच्यात होणाऱ्या फायनलमध्ये कोण जिंकेल याची उत्सुकता शिगेला. दुपारी 3 वाजता मुंबईतील DY Patil मैदानावर सुरू होणार सामना. भारतीय महिला क्रिकेट संघाला विविध स्तरातून दिल्या जात आहेत शुभेच्छा.